मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या कामाला 16 वर्ष झाली असून अद्यापपर्यंत हा रस्ता पूर्ण होण्याचे नाव घेत नाही. कोलाड ते इंदापूर या दुसऱ्या टप्प्यात उन्हाळ्यात धुळीचे साम्राज्य तर पावसाळ्यात खड्ड्यांचे साम्राज्य हे प्रवाशांसाठी घातक ठरत आहे. कोलाड ते इंदापूर काम करत असलेला ठेकेदार हा मनमानी पद्धतीने रस्त्याचे काम करत असून महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या जीवाशी खेळ चालला आहे. रात्री अपरात्री रस्त्याचे काम करत असताना ठेकेदार वाहनांना कोणत्याही मार्गाने फिरवून अपघातास कारणीभूत ठरत आहे. या ठेकेदाराने मुंबई गोवा महामार्गावर दुभाजकांमध्ये तसेच साईडपट्टीवर मातीचे भराव केले असून कोलाड ते इंदापूर दरम्यान सर्वत्र रस्त्यावर मातीचे साम्राज्य पसरले आहे. या मातीतील मोठमोठे दगड हे रस्त्याच्या मध्यभागी व कडेलाच ठेवले आहेत. जोरदार पाऊस झाला तर मध्यभागी केलेल्या माती भरावाची माती ही रस्त्यावर येऊन रस्ते चिकट होऊन अपघात होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कोलाड ते इंदापूर दरम्यान असलेल्या डांबरी रस्त्याच्या जुन्या व नव्याने बांधण्यात आलेल्या मोऱ्यांमुळे व मातीच्या भरावामुळे रस्त्याच्या दुतर्फा पाणी साचून पावसाळ्यात नागरिकांना व वाहनांना मोठा अडथळा निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महामार्गावरील जुन्या मोऱ्या तशाच ठेवून त्यावरच केवळ डागडुजी करण्याचे काम सुरू आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी या निकृष्ट कामाची गांभीर्याने दखल घेण्याची मागणी प्रवासी वर्गातून केली जात आहे. Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.